तर मंडळी बघू शकताय झाडावरती ही हवेत उडणारी चुला. आणि नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर ह्या बघा पाणी भरला प्रॉपर आणि ते का ह्याला येते आता बुच ह्या पानापासूनच बनवलंय मी. आणि ह्यो बांबू हा मग असे दाखवलेले तुमका. जेवढा माका सामान लागतला तर तेवढा मी आता घेऊन इलय आणि आता झाडावरती चढतोय. झाडावरती आपला रेसिपी बनवूया. तर आता रेडी झाला आपली चूल तयार हा. आता एका असा टांगूचा वरती. तर मंडळी आता आग पेटलेली आहे, बघू शकताय तुम्ही किती मस्त वाटतं झाडावरती मी आग पेटवलंय. तर आता मी सगळं रेडी करतोय, म्हणजे आपणाक जेवण करूक बरा. आता तर मंडळी एक रेसिपी चालू हा आणि आग थोडीशी कमी केलंय म्हणजे इंगळ्यावरती हा आपणाक शिजवचा. हे बघा मस्त वाटतं. तर मंडळी हे घेवडे आणलंय मी, हे बघा. तर घेवड्याची पण रेसिपी करूची आपणाक आणि मग हे जाऊया. तर आता हे घेवडे कापून झालेला, घेवडे कापले. आता त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकूया चवीनुसार. मीठ टाकते चवीनुसार, एवढं बस. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी तिखट टाकूया म्हणजे मिरची पावडर. मिरची पावडरला हात नको लावूया, नाहीतर डोळ्याक लागतील चुकून, माका माहिती हा. माका चमचमीत होया त्यामुळे सगळीच टाकते तिखट. एकदम चमचमीत खाऊया आज, कारण थंडी पण हा आणि थंडीमध्ये चमचमीत मस्त लागत. जरा मिक्स करून घेते, नाही तरी पण हात घालूचच लागतो. चला हात घालतोय, नंतर मग धुया पाण्यान. मिक्स झालं प्रॉपर, बघू शकताय. तर आता थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालते म्हणजे तो प्रॉपर शिजतला, कारण थोडासा ओला व्हायाच. पाणी घातलंय आणि थोडासा ओला केलाय म्हणजे बऱ्यापैकी भाजतला. आता आता ही कवटा शिजलेली आहेत प्रॉपर. आता काढताय मी. कवटा म्हणजेच अंडी हा, हे ठेवते साईडला.
हे बघा, बघू शकताय प्रॉपर भाजला. या मी तुमका शेवटी दाखवतले. तर आता तर फिरयतय एका बाजून भाजलेला आणि आग पण मस्त रमरमीत पेटता बघा. आता दुसऱ्या बाजून परतून ठेवलंय, दोन्ही बाजून पण भाजून दे प्रॉपर सगळीकडनं. लय धूर लागता, या बाजूनच वारा सुटला आणि असं वाटतं की आता पाऊस पण येतो असं वाटतं. आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे चॅलेंजिंग ॲडव्हेंचर व्हिडिओज बनवू काय असं तुमका वाटतं, म्हणजे मिशन टाईप, तर कमेंट करून पण माका सांगा, म्हणजे नवनवीन आयडिया देत राहा. आणि ह्या पण सांगा की नक्की तुम्ही हे जे व्हिडिओज बनवतोय मी आता नवीन नवीन थोडेसे वेगळ्या पद्धतीने, तर ते तुमका आवडतात की नाही याबद्दल पण नक्की सांगा माका कमेंट करून. धूर लय लागता. आणि मेन म्हणजे आपण कोणती गोष्ट करतो ना तर तेव्हा स्वतःक एक मज्जा येऊ आणि माका खरंच खूप मजा येता, कारण मी बरेच व्हिडिओ बनवले आता चॅलेंजिंग व्हिडिओज, ते तुमका हळूहळू बघू गावतलेच सगळे. तर माका पण खरंच ही एक वेगळीच लाईफ आणि जॉब करून जर आपण जगतो ना तर ता वेगळंच असतं. म्हणजे 8 तास जॉब करणं किंवा 10 तास जॉब करणं ही एक वेगळीच लाईफ असता, त्याच्यामध्ये एवढी काही मज्जा नसता. आपण फक्त पैसे गावक होय यासाठी आपण ती लाईफ जगतो, पण ही लाईफ आपण शब्दामध्ये किंवा पैशामध्ये एक्सप्रेस नाही करू शकणार, एवढी खूप मोठी आहे, सुख देणारी. जर तुमका पण अनुभव असे घेवचे असले तर नक्कीच घेऊ शकताय, कारण ह्या तुमका खंय गेल्यावर खंय गेलाय तरी तुमका असो अनुभव गावचो नाही, ह्यो फक्त तुमका गावाकडेच गावतलो. आणि स्पेशली कोकणामध्ये अशा प्रकारचे अनुभव घेऊक एक वेगळीच एक ऊर्जा पण लागता आणि एक वेगळीच मजा पण असता.
तर मंडळी बघू शकताय झाडावरती ही हवेत उडणारी चुला आणि ह्या बाजून बघू शकताय, ह्या बाजून वाफ येता, म्हणजेच ह्या आतमध्ये उकळता प्रॉपर, त्यामुळे या बाजूक एक उकळी येता ना तशा प्रकारे येता. आता भाजता, आता बघा आता थोड्या वेळानं आपण काढूचा लागतला, म्हणजे काळा काळा जाऊ काय मग आपण काढू काय. मंडळी एक वेगळं स्मेल येता, कारण अशा प्रकारचं जेवण मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे आणि स्मेल भारी येता, खरंच खूप मजा येते ह्या खाताना. तर मंडळी बघू शकताय प्रॉपर ह्या भाजलेला हा अंडा आता बनापर्यंत आपण ह्या सोलून घेऊया तोपर्यंत. तर आता ही अंडी दोन सोलून घेऊया. उकडलेल्या अंड्यान ताकद जरा जास्त येता, तर त्यामुळे या उकडलेला अंडा खाऊया आपण. शिजला प्रॉपर, आता आपण ह्या उतरूया आणि ही आग पण पेटत राहून दे तशीच. हे बघा कशी ऊब येता गरम गरम. हा पान शिजला प्रॉपर, त्यावरून तुम्ही विचार करू शकताय की आतमध्ये पण शिजलाच असतला. भूक पण लागलेली आहे, आता जेवक सुरुवात करूया. आणि टेस्ट जबरदस्त झाली हा, भाजीसोबत जेवतोय, एक नंबर टेस्ट या. असा नवीन ट्राय केल्यावर मस्त लागतं खरंच.
जो पान वरती कोंबलेलं आहे ना, तर त्याचं पण एक सुगंध येतात त्याच्यामध्ये आणि बांबूचं पण, त्यामुळे मस्त वाटतं. खतरनाक टेस्ट आहे. घरात बनवून खाल्ले तर खरंच एवढी चव येणार नसती तव्यावर किंवा अशी भाजी बनवून. आणि अंडा प्रॉपर अंडी उकडली ते बघा. आता जेवूया. आणि केळीच्या पानावर खाऊची मजा वेगळीच असता खरंच. तिखट पण जबरदस्त झाला. पाणी पिते व्हायचं.
मंडळी, या पुढचो व्हिडिओ करप्ट झालेलो तर त्यामुळे क्षमस्व.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.